मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गुगलवर NPCI हे टाईप करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट या ठिकाणी येईल, National Payment Corporation of India. या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कन्झ्युमर या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. कन्झ्युमर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली भारत aadhaar seeding enable BASC हे ऑप्शन या ठिकाणी शोधायचे आहे आणि या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला लेफ्ट साईडला या ठिकाणी home, aadhaar seeding, deseeding हे ऑप्शन येईल. तुम्हाला या ठिकाणी आधार seeding deseeding या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घेतल्यानंतर तुमच्या ज्या कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये तुम्हाला आधार seeding करायचे आहे किंवा डी सीडिंग करायचे आहे ती तुम्हाला सर्वात अगोदर या ठिकाणी बघायचे आहे. तर आपल्याला या ठिकाणी सीडिंग करायचे आहे म्हणून आपण सीडिंग या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करणार आहे. तर यामध्ये आपल्याला तीन ऑप्शन या ठिकाणी मिळतील, ज्यामध्ये फ्रेश सीडिंग, त्यानंतर movement, same bank with another account, म्हणजे त्याच बँकेच्या अकाउंटमध्ये तुम्हाला या ठिकाणी सीडिंग करायचे आहे किंवा तुम्हाला दुसऱ्या बँकेच्या अकाउंटमधून, म्हणजे तुमचे जर दोन खाते असतील, समजा तुमचे SBIमध्ये खाते असेल तर तुम्हाला SBIमधून दुसऱ्या कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये जर तुम्हाला बँक सीडिंग करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला 3 नंबरचे ऑप्शन या ठिकाणी निवडायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला एका बँकेमधून दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करायचे आहे, त्यामुळे आपण 3 नंबरचे ऑप्शन या ठिकाणी निवडणार आहोत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला ज्या कोणत्या बँकेमध्ये तुमचे आधार seeding करायचे आहे त्या बँकेचे नाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. बँकेचे नाव तुम्हाला निवडत असताना आता मला स्टेट बँकेमध्ये या ठिकाणी सीडिंग करायची, तर मी आता स्टेट बँक ऑफ इंडिया या ठिकाणी निवडणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा स्टेट बँकेचा जो काही अकाउंट नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. परत तुम्हाला तोच अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला या कन्सल्ट फॉर्मवर या ठिकाणी ओके करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्स देऊन हा जो खाली दिलेला कॅप्चा आहे हा कॅप्चा जसाच्या तसा तुम्हाला तुमच्या या डब्यामध्ये टाकायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर टर्म अँड कंडिशन तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करून खाली ॲग्री अँड कंटिन्यू या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो कोणता मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा पॉपअप येईल ज्यामध्ये तुम्हाला your Aadhaar number is currently map to State Bank of India, please click here to process to State Bank of India. तर तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कोणत्याही बँकेला घर बसल्या आधार कार्ड सीडिंग या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.